एकदमच म्हणजे काय तीन एजेच आहे त्याचं. तर बैलगाड्याविषयी तुझं काय मत आहे अं, दादा, सांग जरा आम्हाला सगळ्यांना. बैलगाडा शर्यतीविषयी तुझं काय मत आहे एकंदरीत, किंवा ह्याला फ्युचर काय, भविष्य काय आहे, किंवा तुला किती अं, बैलगाडा शर्यत आवडते?
बैलगाडा शर्यत आता नाद मला पहिलीपासून लागला होता. अं, ते कॉकटेल नव्हता तेव्हा सम्राट होता त्या दिवशी, त्याच दिवशी मला नाद लागला.
हम्म हम्म बर, तर कोणत्या येतात ते दादा तू कोणत्या अं, कितवीत आहे?
पहिली अं, तिसरी.
तिसरी. मंडळी बघा, म्हणजे म्हणतात का आता काय ब- बाळकडूच आहे, म्हणजे ग- घरातच आता लहानपणापासून अं, सगळी ब- बैलगाडाविषयी चर्चा किंवा बाबा पायरा या शब्द जे काय असेल ते तुझ्या कानी पडून नक्कीच तुला त्याच्याविषयी आवड निर्माण. तू काय संदेश काय देऊ इच्छितो तुझ्या वयाच्या मुलांना?
माझ्या वयाच्या मुलांना अं, त्यांना पण नाद लागला असेल, मला पण लागला.
म्हणजे ते- नाही, म्हणजे त्याचं म्हणणं अगदी बरोबर आहे बाबा, ते ज्यांच्या घरी अं, बाबा अं, ब- बैलगाडा शर्यतीचं वातावरण आहे ते नक्कीच त्या.